Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसी. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थानाच्या शेजारीच काही अंतरावर बीड शहरामध्ये एका व्यवसाय होत असलेल्या अड्ड्याचा पर्दाफाश, उद्ध्वस्त अड्डा केला आहे शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, अधिकारी आणि जिल्हा मानवी प्रतिबंधक विभाग प्रमुखाच्या अधिकारी गबाडे मॅडम यांनी. खरं पाहिलं गेलं तर बीड शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सध्या बीड जिल्हा मोठ्या प्रमाणावर गाजतो आहे. अनेक घटना उघडकीस येत आहेत. मात्र ही घटना खऱ्या अर्थानं पाहिली गेली तर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या निवासस्थानाच्या काही अंतरावर हा व्यवसायाचा अड्डा जोरदार रात्रंदिवस सुरू होता. यामध्ये तीन गिराईक महिला आणि चलवणारी आणखी आहे, त्यांना बीड जिल्हा पोलीस दलानं ताब्यात घेतलं आहे. तर दोन गिराईक होते आणि चलवणारा एक व्यक्ती, हे चलवणारे व्यक्ती आहे ते नवरा बायको आहेत. त्यांनी त्यांच्या आर्थिक सोर्ससाठी, पैशासाठी हा व्यवसाय त्याच ठिकाणी मांडला होता. त्याचा पर्दाफाश या ठिकाणी बीड जिल्हा पोलीस दल आणि शिवाजीनगर पोलिसांनी नक्कीच केलेला पाहायला मिळतो. त्यामुळे
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.